जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
चर्चा इथं
एक सुकुनी बोलायला शांतपणे ऐकायचं.
चर्चा.
बोला साहेब, बोला.
चर्चा करायची, चर्चा करायची.
ऐका ऐका, ज्याला ज्याला शेतकरी काढलं त्याने गव्हाणी द्यायचं.
शेतकरी एकजुटीचा कारखानदाराचं करायचं काय? त्याची पहिली उचल पस्तीसशे रुपये, त्याची पहिली उचल पस्तीसशे रुपये. ऊस मिल आमच्या हक्काचं. शेतकरी एकजुटीचा कारखानदाराचं करायचं काय? त्याची पहिली उचल पस्तीसशे रुपये, त्याची पहिली उचल पस्तीसशे रुपये. ऊस मिल आमच्या हक्काचं. पहिली उचल पस्तीसशे रुपये.
उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? शेतकरी एकजुटीचा. जवान शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये. उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? अरे ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा, आमच्या ऊसाचं बिल न देणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? ऊसाची पहिली उचल पस्तीसशे रुपये न देणाऱ्या साखर कारखानदाराचं करायचं काय? जय जवान, जय जवान, जय जवान, जय किसान.
शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा.
ऊसाला पस्तीस रुपये पहिला उचल. ऊसाची पहिली उचल पस्तीस रुपये. अरे न देणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? ऊसाची पहिली उचल न देणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा.
येऊ द्या, येऊ द्या. नंबर एक, आ- ऐका सांगतो, पत्र जाऊ द्या. आता आपल्या पत्र विभागाच्या दहा बारा कारखान्यात दिलेले पैसे कालच सगळे पत्र देतो आम्हाला. आम्हाला जोपर्यंत लेखी पत्र तीन हजार रुपये उचलून मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. बोला, चर्मोर चर्चा करा तुम्ही आता. हा, जागेवर इथंच इथं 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 पण लागला त्याला.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.